नमस्कार, मी डॉक्टर अमित नाईक, शासकीय आश्रमशाळा देवळा येथे ज्युनियर लेक्चरर म्हणून काम करतो. आज आपण एका अशा महान समाजसुधारकाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी समर्पित केलं. हो, महात्मा ज्योतिबा फुले. आज अठ्ठावीस नोव्हेंबर, त्यांची पुण्यतिथी. याच निमित्ताने चला त्यांच्या प्रेरणादायी कार्याची आणि त्यांनी पेटवलेल्या त्या क्रांतीच्या ज्योतीची ओळख करून घेऊया.
बरं, कधी विचार केलाय का की एक व्यक्ती, फक्त एक व्यक्ती शिक्षणासारखं एक साधन वापरून अख्खा समाज कसा काय बदलू शकते? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हेच तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनाचं सार आहे. शिक्षण हे शस्त्र वापरून त्यांनी समाज कसा बदलला, चला हाच प्रेरणादायी प्रवास आपण आता पाहूया.
तर सुरुवात करूया त्यांच्या शिक्षणाचा पायापासून. आपण बोलतोय एकोणीसाव्या शतकातल्या भारताविषयी. जरा डोळ्यासमोर चित्र उभं करा. हा तो काळ होता जिथे जन्मावरूनच माणसाची ओळख आणि त्याचं अख्खं भविष्य ठरवलं जायचं. आणि याच परिस्थितीत ज्योतिबा फुलें यांचा जन्म झाला. बघा, अठराशे सत्तावीसमध्ये ज्योतिबांचा जन्म झाला पुण्यातल्या एका गरीब माळी कुटुंबात. म्हणजे जन्मताच त्यांच्यावर काही बंधनं आली. काही वर्षांनी अठराशे एकतीसमध्ये सावित्रीबाईंचा जन्म झाला आणि त्याकाळी बालविवाहाची प्रथा होती. त्यानुसार अठराशे चाळीस साली जेव्हा सावित्रीबाई फक्त नऊ वर्षांच्या होत्या, तेव्हा त्यांचा विवाह ज्योतिबांशी झाला. आता विचार करा, तो समाज कसा होता. जातीपातीच्या भिंती अगदी अभेद्य होत्या. खालच्या जातीतल्या लोकांना आणि स्त्रियांना शिक्षण घेण्यावर तर प्रचंड निर्बंध होते. स्त्रियांची अवस्था तर त्याहूनही वाईट. आणि याच काळात त्यांच्या आयुष्यात सावित्रीबाई आल्या, ज्या पुढे जाऊन फक्त त्यांच्या पत्नी नाही तर त्यांच्या सामाजिक लढ्यातल्या सर्वात मोठ्या सहकारी बनल्या.
आता हे सगळं आजूबाजूला घडत असताना लहान वयातच ज्योतिबांच्या मनात एक गोष्ट अगदी पक्की झाली. त्यांना हे स्पष्ट दिसू लागलं की समाजातल्या दलित, बहुजन आणि स्त्रियांचं जे शोषण होतंय त्याचं मूळ कारण एकच आहे आणि ते म्हणजे शिक्षणाचा अभाव. आणि तेव्हाच त्यांनी निश्चय केला, याच अन्यायाविरुद्ध लढायचं असेल तर आपलं शस्त्र असेल शिक्षण.
पण मग ह्या एवढ्या मोठ्या क्रांतीची सुरुवात त्यांनी केली तरी कुठून असेल? कुठल्या मोठ्या संस्थेतून? नाही. सुरुवात झाली त्यांच्या स्वतःच्या घरातून. त्यांनी आपली पत्नी सावित्रीबाई यांना स्वतः लिहायला वाचायला शिकवलं. लग्नाच्या वेळी निरक्षर असलेल्या सावित्रीबाई त्यांच्या पहिल्या विद्यार्थिनी बनल्या. ज्यांना फक्त घरातील कामांपुरतं मर्यादित ठेवलं गेलं होतं, त्या आता सामाजिक क्रांतीत समान भागीदार बनल्या. आणि ज्यांच्याकडून गप्प राहण्याची अपेक्षा होती, त्याच पुढे जाऊन भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या गेल्या. केवढा मोठा बदल आहे हा!
आणि मग झाली पहिल्या शाळेची सुरुवात. इथूनच त्यांच्या खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. यात पतीपत्नीने मिळून एक असं पाऊल उचललं जे त्या काळातल्या समाजाच्या तथाकथित नियमांना थेट आव्हान देणार होतं.
साल होतं अठराशे अठ्ठेचाळीस. हे वर्ष भारताच्या इतिहासात खरंच सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखं आहे. का? कारण याच वर्षी ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी पुण्यामध्ये मुलींसाठी, हो, मुलींसाठी देशातली पहिली शाळा उघडली. ही खरं तर एका नव्या युगाची सुरुवात होती.
जरा विचार करा, ज्या काळात मुलींना शिक्षण देणं हे पाप मानलं जात होतं, ज्या समाजात त्यांना घराबाहेर पडण्याचीही परवानगी नव्हती, तिथे त्यांच्यासाठी शाळा उघडणं हे किती मोठं, किती धाडसाचं काम असेल. त्यांचं हे एक पाऊल म्हणजे त्या काळातल्या पुरुषप्रधान आणि जातीयवादी विचारांवर केलेला एक थेट प्रहार होता.
पण साहजिकच आहे, प्रत्येक क्रांतीला विरोधाचा सामना हा करावाच लागतो. आणि फुले दाम्पत्य त्याला अपवाद कसं ठरणार? त्यांनी पेटवलेली ही शिक्षणाची ज्योत विझवण्यासाठी समाजातील सनातनी शक्ती पुढे सरसावल्या आणि मग सुरू झाला समाजाचा तीव्र विरोध. त्यांना प्रचंड, अगदी हिंसक विरोधाचा सामना करावा लागला.
कल्पना करू शकता का, सावित्रीबाई जेव्हा शाळेत मुलींना शिकवायला जायच्या तेव्हा रस्त्यात लोक त्यांच्यावर चिखल फेकायचे, दगड फेकायचे, अक्षरशः शेण फेकायचे. रोजच्या रोज शिवीगाळ सहन करावी लागत होती. समाजाने त्यांच्यावर बहिष्कार टाकला होता. त्यांचं काम थांबवण्यासाठी प्रचंड दबाव आणला गेला. पण या दोघांनीही हार मानली नाही. त्यांचा निश्चय अगदी दगडासारखा पक्का होता.
कारण त्यांच्या मनात एक विचार अगदी स्पष्ट होता. शिक्षण हा प्रत्येकाचा हक्क आहे. हा फक्त एक नारा नव्हता, हा त्यांच्या संपूर्ण कार्याचा आत्मा होता. कितीही विरोध झाला, कितीही संकट आली, तरी शिक्षण प्रत्येकापर्यंत पोचायलाच हवं या विचारावर ते दोघेही आयुष्यभर ठाम राहिले. खरं तर हे एकच वाक्य त्यांच्या संपूर्ण कार्याचं सार सांगून जातं.
पण त्यांचं काम फक्त शाळा उघडण्यापुरतं मर्यादित नव्हतं. शिक्षण ही तर फक्त सुरुवात होती. त्यांचं खरं ध्येय होतं एका मोठ्या व्यापक लढ्याचं, आणि तो लढा होता समानतेसाठीचा.
आणि ह्या लढ्यासाठी त्यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. नावाप्रमाणेच सत्य शोधणारा समाज. या संस्थेचा उद्देश अगदी स्पष्ट होता. खालच्या जातीतल्या लोकांना शोषणातून मुक्त करायचं आणि त्यांना समान सामाजिक आणि आर्थिक हक्क मिळवून द्यायचे. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी जातीय भेदभावाला आणि ब्राह्मणी वर्चस्वाला थेट आव्हान दिलं. सत्य आणि तर्काच्या आधारावर एक नवा समाज उभा करायचा हे त्यांचं स्वप्न होतं.
त्यांच्या लेखणीतही तितकीच ताकद होती. त्यांच्या गुलामगिरी या पुस्तकाने तर एक वैचारिक क्रांतीच घडवली. त्यात त्यांनी भारतातील खालच्या जातींची स्थिती आणि अमेरिकेतील गुलामांची स्थिती यांची तुलना केली. त्यांनी इतक्या प्रभावीपणे दाखवून दिलं की भारतातली जातीय व्यवस्था ही अमेरिकेतील वंशभेदावर आधारित गुलामगिरी इतकीच क्रूर आणि अमानवी आहे. विचार करा, त्या काळात असा विचार मांडणं किती धाडसाचं काम असेल.
त्यांची दृष्टी किती व्यापक होती हे त्यांच्या इतर कामांमधूनही स्पष्ट दिसतं. बघा, अठराशे चोपन्नमध्ये त्यांनी विधवांना सामाजिक छळापासून वाचवण्यासाठी एक घर उघडलं. स्त्री भ्रूणहत्या रोखण्यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं. इतकंच नाही, तर शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या हक्कांसाठी त्यांच्या शोषणाविरुद्धही त्यांनी आवाज उठवला. म्हणजे समाजातील प्रत्येक दुर्बल घटकाला आधार देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता पाहूया त्यांचा अमर वारसा. म्हणजे त्यांच्या कार्याचा प्रभाव आजही कसा टिकून आहे आणि त्यांनी मागे ठेवलेला हा प्रेरणादायी वारसा नेमका आहे तरी काय?
अठरा हा आकडा लक्षात ठेवा. फुले दाम्पत्याने मिळून एकूण अठरा शाळा उघडल्या. हा छोटा आकडा नाहीये. हा आकडा त्यांच्या अथक परिश्रमांची आणि शिक्षणाप्रती असलेल्या त्यांच्या अविश्वसनीय वचनबद्धतेची साक्षी देतो.
अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी ज्योतिबा फुले यांनी या जगाचा निरोप घेतला. पण त्यांनी पेटवलेली ज्योत सावित्रीबाईंनी तेवत ठेवली. आणि त्यांचं आयुष्य बघा, त्यांनी स्वतःला पूर्णपणे सेवेसाठी वाहून घेतलं. अठराशे सत्त्याण्णव साली प्लेगच्या साथीच्या काळात रुग्णांची निस्वार्थ सेवा करतानाच त्यांचंही निधन झालं. त्यांचं शरीर जरी गेलं असलं तरी त्यांचे शिक्षण आणि समानतेचे विचार आजही तितकेच जिवंत आहेत आणि आपल्याला मार्ग दाखवत आहेत.
एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. आज आपल्याला शिक्षणाच्या ज्या संधी इतक्या सहजपणे उपलब्ध आहेत ना, त्या मागे फुले दाम्पत्याचा प्रचंड संघर्ष आणि त्याग आहे. त्यांनी लावलेल्या त्या एका छोट्याशा रोपट्याचा आज एक मोठा वटवृक्ष झालाय, ज्याच्या सावलीत आपण सगळे आहोत.
तर मग आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, फुले दाम्पत्याचा हा वारसा आपण पुढे कसा नेणार आहोत? ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी ज्ञानाची जी ज्योत पेटवली, ती तेवत ठेवण्याची जबाबदारी आता कोणाची? ती आपल्या सगळ्यांची आहे. तर मग विचार करूया की आपण त्यांचा समानतेचा आणि शिक्षणाचा विचार आपल्या आयुष्यात, आपल्या समाजात कसा पुढे नेऊ शकतो, याचा विचार नक्की करायला हवा.